पेटवते का आई? शेवगा शिजत घालते, शेवगा.
पिटू काय?
हा, शेवगा. नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे आठ वाजलेत बघा आणि स्वयंपाकाची तयारी चालू आहे. आणि आज निवडणुकीचे निकाल पण आहेत. परत नंतर कुठला पक्ष येईल आणि कुठला नाही, आपल्याला सगळेच पक्ष सारखेच आहेत, फक्त उमेदवार काम करणारा चांगला पाहिजे एवढंच अपेक्षा असते. पण ते बघण्याची उत्सुकता असते आणि ऐकण्याची उत्सुकता असते, कारण गाव भागात इतकं ते गुलाल वगैरे उधळ जातो आणि हुर्रे हुर्रे इतकं पोरांचं असतंय, काय सांगू नका. आणि शनिवारचा बाजार बंद होता, शनिवारी मतदान होता ना, त्यामुळं. शॅम्पू लावलाय ना परे, बरं झालं. तर काल दर रविवारी ना लिंबू वगैरे डोक्यांना चोळून मग पोरी आंघोळ करतात. तर एक ताई तर बोलली होती की अश्विनी लिंबू का थेट लावताय का डोक्याला, लिंबू थेट लावायचं नाही. तर तसं काय नाही, लिंबू थेट लावून जर डोकं जरी धुतलं, मला तर पर्सनली अनुभव आहे पोरीच्या ह्याच्यावरून वगैरे, कोंडा वगैरे आम्हाला जर क्वचित जर आढळल्यास लगेच आम्ही लिंबूवर डोकं धुतो आणि केस पण वाढते, त्याच्याने काही होत नाही. ही एक हे आहे बघा प्रथा असेल बघा, ते काय म्हणजे नैसर्गिक जे विधी असतात आपल्याला ते माहीत नसतं, ते मला आता आता माहीत झालंय. आता अंगात आलेलं अंधश्रद्धा आहे का श्रद्धा आहे ते मला माहीत नाही, पण तुम्ही नीट लक्ष द्या. जेव्हा अंगात आलेल्या बायकांना डोक्यात वगैरे लिंबू फोडतात बघा, दाताने कापून डोक्यात, आणि त्यांना ते काय होत नसतं, काय तर एक त्याला एक इफेक्ट असेल, त्यामुळं पण ना त्यांचे पण केस चांगले असतात बघा तुम्ही, त्यामुळे लिंबूचं काही असं होत नाही. छान इथं तयार झाले <laughs> परी. आणि सईला आता हे लावून मग मळ्याला जाणार आहे. तर आईला म्हणलं आता माझा देवपूजा कणी भाज्यांची तयारी होत, मग आई काय करतात बातम्या वगैरे बघत असतात. आईनं म्हटलं आता माझ्या ज्या मैत्रिणी मळ्यातल्या होत्या त्याने आणलेला एवढाच आता शेवगा राहिलाय. मी काय केले होते आयडिया, पूर्ण शेवगा तर फ्रीजमध्ये बसणार नाही, फक्त एका शेजारणीने दिलं, ती पण मला त्या दिवशी काहीतरी भाजी दिली होती. मी पण त्यांना लगेच म्हटलं चला अगदी हौसेने दिले मला आणलेल्या भाज्या, तुम्ही पण घेऊन जावा. तर बघा कुठल्या दिवशी आल्या होत्या, शनिवार इलेक्शन, शुक्रवार शुक्रवार नाही गुरुवारी आल्या होत्या बघा त्या. तेव्हापासून जे कापलेलं शेवग्याची शेंग आहे त्या आहे असंच आहे. एक्स्ट्रा जर शेवग्याची शेंग असेल तर अशा प्लास्टिकच्या ह्याच्यामध्ये ना तुम्ही फ्रीजमध्ये जरी ठेवला आहे असं ताजं राहतं, काय सुद्धा कुठं सुद्धा पिचकलं नाही किंवा कलर वगैरे काहीच बदललेलं नाही, हे एक फायदा आहे. तेव्हापासून मी तीनदा आता शेवगा केलाय. तर आता ही शेवटची टर्न आहे. तर आज ना डाळीतलं वगैरे काय करणार नाही, डाळीतलं खाऊन बोर झाले. आज ना शेंगदाण्याचं कूट भरपूर असं लसूण खोबरं घालून मस्त झणझणीत शेवग्या शेंग करणार आहे. आणि प्रेग्नन्सीमध्ये खाऊ नये बोलतात, इतकं पण नाही, दोन तीन शेंगा खाल्ल्यावर काय होतंय, तर तेवढं खात असते. आणि तुम्हाला घुगऱ्या दिसत असतील, काल भाचीच्या बाळाच्या घुगऱ्या आहेत <laughs> येताना आणले मी. तर आई म्हटल्या, मी पण त्या सासूला पण आईच बोलते की अश्विनी घेऊन जावा. तर रात्री सईपरी लागले होते मागं मला फोडणी द्यायला. तर भरपूर असा कांदा, टोमॅटो, लाल तिखट, फक्त लसूण ठेचून घालायचं आणि मीठ आणि याला परतायचं. खूप छान आणि हेल्दी आहे. हे पण मला आज नाश्त्याला करायचं आहे. आणि डब्याला शेपूची भाजी. तर श्री स्वामी समर्थ लाल अक्षरात लिहिले असं एक ताई कमेंट केल्या होत्या परवा दिवशीच्या ब्लॉगमध्ये. तर जे पेन भेटलं त्याच पेनने मी लिहिले. आणि लाल कापड, लाल कलरचं कापड आपण देवाजवळ हंतरतो, त्याला आपण शुभ मानतो. आणि पेनाचं काय घेऊन बसला, हा भाव आपलं महत्वाचं आहे. हे मी मला तर तसं वाटतंय. लाल वापरू किंवा काळी शाई वापरू, काही नसते त्याला. आता आपण कधीही बघा दिवाळीत म्हणा, गुरुवारची पूजा म्हणताना अठ्ठावासानं बघा तुम्ही लाल वस्त्र आपण आणत असतो. त्यामुळे असं काही नाही आणि मला काही वाटत पण नाही. आणि अंडी खाऊन स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ लिहितेस का? अंडी खाऊन असं कोण करेल का? एक तर मी अंडी संध्याकाळी खाते, नाहीतर सकाळी जर खाल्लंय तर दिवसभर लिहित नाही. आदल्या दिवशी मग मी दोन पान लिहित असते, ते पण नाही. बरेच आम्ही पण नियम पाळत असतो, त्यामुळे एवढं काय काळजी करायचं कारण नाही. चला आता पटपटपट ना मला सगळं आवरून घ्यायचंय. कांदा टोमॅटो वगैरे चिरायचंय, भाजी तयारी आहे. तिकडं चूल पेटवायला लागले आणि शेवग्यामध्ये तिखट, मीठ, हळद आणि टोमॅटो टाकूनच मग मी ह्याला शिजवून घेत असते. पेटलंय ना?
आणखी.
ना मला खायला आणल्यात भाकरी सकट आणलं भाकरी शालून हा हा नाही राहू दे की तळलेली.
हे बघा की. हे बघा. हे मच्छी काढ, हे मच्छी तळलेले काढा. अहो ते अं, आमटी आहे व, त्याच्यामुळे ते हे होईल, तळून आणले ते.
हा म्हणजे ते हे नरम पडेल म्हणताय व्हय, आमटे पडले म्हणून काढते प्लेटमध्ये.
हा, कडक राहणार नाही. कशा
शालूताईची रेसिपी आहे ना मच्छी फ्रायची, त्यांना विचारू कारण त्यांचं थोडंसं मला वेगळं दिसतंय आणि कडकपणा आलाय. काय घातलंय कडकपणा येण्यासाठी फ्रायला?
तेल कडक येण्यासाठी कढई चुलीवर ठेवले.
हा
बारीक मीठ मोठ आणि मसाला, घरचा मसाला आणि चण्याचं पीठ, रवा असं घालून मी फ्राय केलेले आहे.
हा आपला घरचा मसाला. हा हा बाकीचं काय नाही. लसूण लसूण घातलं असेल की तुम्ही नाही करत लसूण हे ना?
बाकीचं लसूण वगैरे घालत नाही ते. हे ते लसूण लूज पडतं.
हा, लूज पडतं.
होय,
आमटीला घालायचं लसूण वगैरे ते.
फ्रायला घालत नाही फक्त.
नाही नाही, कडक येते ना ते, असंच राहते संध्याकाळपर्यंत पण.
बर, फक्त काळा मसाला, बेसन, मीठ, बस.
बारीक मीठ रवा, रवा आपला, हा रवा घालायचा.
होय का? बर. हा, माझं नंतर ना जरा मऊ होते. होय,
हा, नंतर ना माझं हाय असं राहते संध्याकाळपर्यंत कडक.
बर, असं आहे बघा.
हम्म.
हे टेक्निक कोण सांगितलंय?
त्याने सांगितलं तर मुंबईला राहिल्यानंतर कोकणाच्या बाहेर.
काका. होय, हा काका.
हा, आणि थोडासा लिंबू पिळायवर आंबट गोड लागायसाठी.
हा, फ्राय करताना हे मला माहित नव्हतं हा, लसणाचं ट्रिक
हा, फ्राय. हा, लसणा टाकून लूज पडते लसणाचं.
आहे ना. आणि ह्याला रस्स्याला काय टाकले? रस्स्याला, ग्रेव्हीला?
त्याला बारीक मीठ, मसाला, खोबरं, लिंबू पिळा आणि
हम्म टमॅटो कांद्याची ग्रेव्ही टाकले काय?
टमाटर कांदा नाही टाकला.
नुसतं आपलं लसूण खोबऱ्यामध्ये हाय केलं ना.
आमटीत लसूण खोबरं, सुको खोबरं, मसाला हे सगळं टाकले.
बघा आहे ना हे ट्रिक.
तेल भरपूर वळून मसाला कढईमध्ये टाकून, तेल कढईमध्ये टाकून, जिरं मोहरं टाकून, मसाला टाकून, नंतर खोबरं टाकून ती एकदम लालसरपणा आणलाय त्याला.
हम्म हा, ह्याला ना ग्रेव्हीला हे मला माहित नव्हतं शारण ते खरं.
हम्म, लालसरपणा असं.
आता एवढं मी बनवते कडक, म्हणजे करताना कडक होते तर परत नरम पडते तर, पण आता कळालं मला लसूण ह्याला वापरायचं नाही बिलकुल.
हा हा, नाही, कढईला अजिबात वापरणं त्याला.
हम्म, एक नंबर, एकदम छान असं मेनू आहे. लके कुठं लावूया? धरूया का दोघे मिळून?
पडेल की
दोघे मिळून धरूया का?
पाटी करू धरू.
<laughs> पाठ काय धरता तुम्ही? तिकडे धरा, मी इकडे धरते. असं
तुला एक दे.
इथलं पण खाल्लं पक्ष्याने, रामप एवढं खाल्ल्यात ना.
चिंदी बांधू का म्हणलं.
इकडे जास्त पिकलेलं आहे ते दिसत बी नाहीत ना झाडात ना. हे बांधायला वेळा माझं ते गुलाबाचं झाड थोडं बांधून द्या किंवा किती वेळ लागतो त्याला बांधायला सांगा. गुलाबाचं झाड मला येईना म्हणून, नाही तर तवाच झाला असता.
पाटी आणू का पाटी?
चिंदी धरूया, चिंदी धरूया, साडी साडी हा दोघे धरूया.
चिंदी कुठं होती चिंदी ती?
इथं आहे की पाला बांधते भेजाने. हा ठीक आहे, जात आहे का? धरते की सावकाश बाय.
ही धर.
आई मोठे मोठे दोन खाल्ले, दोन.
एक धर बांधती ही ही कोपरा धर.
त्यांनी वर चढू द्या. कुठला काढते ती बघू, कुठला काढते ती बघू पहिला.
थांब बांधू ह्याला.
आलं त्यांच्या. हा झोळीत टाकता काय? हा टाका टाका.
पडलं का?
पडते पडलं पडलं. हे काय सावकाश
ही तर पड की हे हे कुठलं कुठलं तुझ्या
लकी सरा का
हे हे हे
पडलं, लॅब चुकलं, पिकलंय मरणाचं, पडलं खाली, नाच झालं एक.
सगळं. हा ते
ए परू गाडी खाली गेलं, गाडी खाली हातात ओढून गेलं, गाडी खाली हातात घेऊन गेला गाडी खाली. आले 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 आले, दमा दमा आई. आ ओ जपून बरं.
डोक्यात पडेल तुझ्या.
हे नाही, हे नाही, नाही आला इथे आयु.
आई, तिकडे बांध की ग अश्विनी त्या बंदाला.
बरं.
आई हे असलं पिकलं पण असलं पिकलंय का?
तसं तसंच झालं ते. ठेवते हो, पिकले ते.
अगं, ग, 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 ग.
कच्चा आहे.
कच्चं आहे, लाल झाले की.
हा कच्चा आहे हो, काळं पडेल, काळं पडेल.
ला हा नव लाल झाले, लाल झाले.
कुठला? आता तुम्ही जवळ आहे, आम्ही जवळ आहे.
लाल दिसतोय. लाल आहे का?
मग काढा बघू.
हा काढ की काढ.
कॅच पकडते कॅच.
ए आई,
हा
कच्चा आहे ना?
हम्म.
आवाज आला नसता, कच्चा आहे.
चांगला आहे.
पिकते तिथे असलंच काढलं ते.
ए, ही घेऊ का ही?
कुठला?
हिरवा आहे.
नाही नाही, ही बी गाबोळच आहे, काढा.
हा.
हा
ए, ही काढू का ही?
आई ती काढू दे का? काढलं. आई ती पिकलंय का परे?
हा.
आई ती पिकलंय. नाही ना.
चला खाऊया.
हा काय आता नाही नाही मला एवढी निघाली. ही का ऊन चट्टाय काय?
हम्म.
आई आई ही पिकलंय सध्या खायला आलं.
ए लय पिकलंय, लय म्हणजे लय पिकलंय.
चला आतमध्ये. वा
पिकलंय.
हे काय झालंय?
खाऊन जाते.
हा.
चला तर ही फ्रेश आहे ना परे, तू तयार हो. ही शालू आजी देऊन ये. हम्म आल्या आल्या काम कर करा म्हणते काय. ही शाल ही खाऊया आपण.
मला खायचंय काय ते. हम्म. ही ही खराब आहे.
ही ही खाऊया. ही शालू आजी देऊन ये.
ही ही सुटुकलं माझं.
हम्म ही मम्मी आजी देऊन ये. मम्मी आजीला पिकून खा म्हणा.
हा
ही मम्मी आजीला पिकून खा म्हणा. ही मम्मी आजीला हा एक ही बालक आजीला पण पिकून खा म्हणा.
किती काम
ही हा
ऊन चट्टाय आई, ऊन चट्टाय, ऊन चट्टा.
हे पिकले
ती पिकलाय. ही ही आपण खाऊ.
ते आपण खाऊ.
ह्याला ऊन चट्टा आलाय. कुठला खाऊया? हे
आपण
पिकले नाही का? नको राहू दे, देऊया.
ही खाते म्हणते की.
ही.
पोरी शाळेतनं आल्यापासून का माहिती एकच हट्ट धरला होता. रामफळ तर खाल्लाच खाल्ला, पण आज शिराचं पाहिजे. किती त्यांना बोललो की मी असंही ना मसाले भात करणार आहे, गरम गरम खावा, पण सई काय ऐकायला तयार नाही. आणि सईच्या पाठीमागे ना परी सूर लावायला तयारच असते. आणि परत बोलते मी नाही आई दीदी सांगते. म्हटलं आता चला आईंना विचारून घेतलं. आई म्हटलं मी पण थोडंसं खाणार आहे. तर जिथं मी काय करत असते तिथंच पोरींची आईंची लुडबुड असते. गप्पा मारत मारत आपलं कामं कधी होतात काही समजत नाही. भरपूर असं तूप घेतलं आणि बारीक रव्यात ना छान असं लालसर परतून घेतलं. एरवी माझ्याकडनं रवा भाजलेला असतो, पण नेमकं संपला, अगदी थोडा आहे. आणि गरम गरम रव्यातच ना जितके तुम्हाला गोड शिरा आवडते तेवढं तुम्ही त्याच्यामध्ये साखर घाला. आणि आणि दूध एका साईडला ना मी गरम करून घेतलंय. आणि माझ्याकडनं काजू बदाम आणि वेलचीची ना पावडर होती थोडीशी शिल्लक, सईपरला कापून पाहिजे होती. म्हटलं आता ती पावडर तशीच राहील, तीच मी घालणार आहे. आणि मला परी म्हटली की थोडं कट केलेलं बदाम पाहिजे, तिला दिसायला पाहिजे म्हणे. मुलांचे काय सांगू तुम्हाला. आणि त्यात ना काजू बदामचे थोडे मोठे तुकडे पण टाकले आणि गरम गरम दूध जसं पाहिजे तसं मला म्हणजे अंदाज बघत बघत त्याच्यामध्ये ओतून टाकलं. आणि एक्स्ट्राचं ना आणखीन दोन तीन चमचे मी तूप घातलं. का माहिती शिरामध्ये जितकं तूप तुम्ही घालता ना तितका शिरा खूप टेस्टी आणि छान लागतो. आणि शिरा अशा पद्धतीने करून थोडंसं झाकून ठेवलं का आणखीन थोडंसं वापरून शिरा भरपूर होऊन जातो वापरल्यानंतर. आणि तिघांना खायला दिलं. आणि त्याच्यानंतर बघा इकडं लागलंच पुलाव करायला घेतलं, म्हणजे आपलं मसाले भात. तर कुकर आधी ना धुवून घेतलं आणि त्याच्यामध्येच ना खडे मस्त तूप घेतलं, <laughs> जिरे मोहरी आणि खडे मसाले, गाजर होते माझ्याकडं, गाजर, टमॅटो, कांदा आणि वाटाणे भरपूर होते. म्हटलं वाटाण्याला बघूनच ना मसाले भात करायची आयडिया सुचली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सकाळी मी भात केला नव्हता, रात्रीचा थोडा होता म्हणून मी नाही बनवला. आणि त्यात शालनतेने दिलेला भात पुरवठा आला, मी आणि हे खाल्लो. आई पण काय खाल्ले नाही त्या, कारण की आई नॉनव्हेज वगैरे काय खात नाहीत. आणि थोडंसं चिकन मसाला आणि परवा केलेला काळा मसाला, अगदी थोडासा मसाला घातला, पहिल्यांदाच केला, एक तर त्याचा मला अंदाज नाही. म्हणजे मसाले भात तर एक नंबर टेस्टी झालाच होता, पण आई म्हणत होती ह्यावेळेस मसाला आपला तिखट झालाय, झणका मारतोय. अशाच पद्धतीचं तिखट व्हायला पाहिजे, त्याशिवाय वर्षभर पुरवठा येत नाही, कारण की सारखं सारखं कुठं तोच तोच घाणा घालत बसायचं. आईला हे बोलले इतकंच की थोडं थोडं वापरायचं. आणि इकडं गरम पाणी ओतून घेतलेले, आपलं तांदूळ अर्धा तास भिजवत घातलेला आधी मी, आणि भिजत घातलेला तांदूळ बघा तुम्ही अगदी सुटसुटीत असा आपलं भात तयार झालेला आहे. आणखीन का वापरला नव्हता, पण पोरींना दम निघत नव्हता. ते रात्रीचे आता सव्वा सात वाजलेत, जास्तीचं का नाही. आम्ही बसतोय म्हणून ह्या हौदावरती ही जाई कशी बसले दाखवते मी तुम्हाला. ह्यांना म्हटलं आकडा, हिला अशीच सवय लागेल. हे बघा निवांत बसते माणूस बसल्यासारखी. हे बघा अगदी निवांत बसले. उठले उठली वैरण. बाबांना बोला या हो. चांगली बसते, वाकडी होईल कंबर. ते कुठे गेली पिल्ली वा? आग बाई एक या एक या त्या का त्यात बसले. बस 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 वाकडायला तशीच घाण सवय लागेल, नाही तर खोटी तर दुसरीकडे मार लागेल बा. खाली बसायचं का नाही जमिनीवर? पण ह्यांना इथं कोंडायचो ना तेच सवय लागले. आणि चांगली गोष्ट आहे, म्हणजे भीती नाही रात्रीची. ह्यांना जर गार जरी वाटायला लागलं तर हे झोपतेल. आणि हिची कंबर ना वाकडी होईल, आम्ही इथं बसतोय म्हणून ही इथं बसायला बघते. तर चला, तर स्वयंपाक तर माझा पूर्ण झालेला आहे आणि गरम गरम भात पोरी खाते आणि चपात्या पण आहेत. तर शालनताई दोन भाकरी दिल्यामुळं माझा आणि ह्यांचा स्वयंपाक तसाच राहिलाय. शेवग्याची शेंग तशीच आहे, शेपू तशीच आहे, ते त्यांनी एक भाकरी मी एक भाकरी असं खाल्लंय. तर चॅनेलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हे गेलं प्यायला, आता इथं तसंच राहते बघा उपाशी. बाय.
ए कंबर पकडून.
हे कसं कळतंय असं?
ती उतरायला उतर. आगाव कुठली. काय नऊ वाजता घालायचं मका तुम्हाला.